ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात राजीव गांधी नगरमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन गटात वादावादी. जयसिंगपूर येथील राजीव गांधी नगरमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकमेकाकडे बघण्याच्या कारणावरून बुधवारी सकाळी दोन गटामध्ये वादावादी झाली. याचे पडसाद राजीव गांधी नगर व परिसरामध्ये उमटले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की बुधवार दिनांक तीन डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास येथील राजीव गांधी नगरमधील बाळूमामा मंदिर समोरील चौकात एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून दोघात किरकोळ वादावादी झाली. दरम्यान याचे रूपांतर मोठ्या प्रमाणात होऊ नये म्हणून भागातील काहींनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न करत असताना वाद विकोपाला पोहोचल्याने भागातील नागरिकांनी घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन या ठिकाणी जमलेल्या जमावाला पांगवल्याने होणारा पुढील अनर्थ टळला. एकंदरीत सध्या राजीव गांधी नगर परिसरात वातावरण तणावपूर्ण असल्याचे समजते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.